कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका सध्या सुरू झाल्या आहेत. 15 तारखेला मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, ठाकरे दोन्ही ठाकरे बंधूची युती हे एक चित्र दिसून येत होतं. मात्र आपण जर 2 दिवसात पाहिलं असेल तर 2 दिवसांपूर्वी या महायुतीच्या एकंदरीत 9 जागा या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. यामधील आज जवळपास शिवसेनेच्या 4 जागा या बिनविरोध आल्या. शिवसेनेने हा मास्टर स्ट्रोक दिल्याचं बोललं जातं आहे. श्रीकांत शिंदे यांची खेळी यशस्वी झाल्याचं देखील या ठिकाणी बोललं जातं. एकंदरीत आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार राजेश मोरे आहेत. आपण त्यांच्याशी आता जाणून घेऊ. आमदार साहेब, काय सांगाल एकंदरीत आज शिवसेनेचे 4 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आले?
आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वजनिक निवडणुकीच्या ह्याच्यात डोंबिवलीमधील 4 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. सन्माननीय ज्येष्ठ आमचे नेते नगरसेवक रमेश म्हात्रे, सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक विश्वनाथजी राणेसाहेब, वृषालीताई रणजित जोशी आणि हर्षद राजेश मोरे हे 4 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करत आभार मानेन, कार्यकर्त्यांचे आभार मानेन की आपण केलेले कामं, विकासाच्या माध्यमातून केलेले कामं, लोकांचे असलेले चांगले आपले संबंध आणि त्यामुळे नागरिकांनी विश्वास ठेवून आपल्याला या चारही प्रभागात आपल्याला निवडून दिलं, त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो.
विरोधकांकडून वारंवार तुमच्यावर टीका केली जात होती, महायुती भाजप शिवसेनेवर टीका केली जात होती. मात्र आपण जर पाहिलं तर उमेदवारांनीच त्यांच्या माघार घेतली आहे, काय सांगाल?
लक्षात घ्या, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, ज्याला आपण विकास पुरुष असं समजतो, तसे आम्ही नेते सन्माननीय आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी या केलेले कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कामं आणि आम्ही सतत आणि सतत नेहमी तुमच्या माध्यमातून असेल नागरिकांना सतत सांगत होतो की बाबा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर खासदार श्रीकांत शिंदे साहेब पण नेहमी मला म्हणायचे की बाबा महायुतीचाच या कल्याण डोंबिवली महानगरपालिका महायुतीचाच महापौर बसेल आणि मग त्याप्रमाणे या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुती होऊन या महायुतीचे 9 नगरसेवक बिनविरोध झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी
विरोधकांकडून महापौर बसवणार असल्याचा दावा केला जात होता, मात्र आपण पाहिलं तर 9 जागांवर त्यांच्या उमेदवारांनी सध्या माघार घेतली आहे. काय वाटतं एकंदरीत विरोधक अपयशी ठरलेत?
नक्की विरोधक अपयशी ठरलेले आहे, कारण कधीच विकासाला सहकार्य न करणारे विरोधक फक्त ट्विटरद्वारे बदनामी करायची, फेसबुकद्वारे बदनामी करायची, जनतेपर्यंत पोचायचं नाही, रस्त्यावर उतरायचं नाही आणि अशा प्रकारे विरोधकांनी कामं केली. म्हणजे लाजीरवाणी गोष्ट की यांना उमेदवार नाही भेटले प्रभागात, अशी या विरोधकांची परिस्थिती. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर नागरिकांचा प्रचंड महायुतीवर विश्वास आहे आणि मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांच्यावर असलेला नागरिकांचा विश्वास, कार्यकर्त्यांची आपण असलेला प्रेम आणि या प्रेमापोटी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा सरकार, महायुतीचा भगवा झेंडा फडकेल याच्याबद्दल शंका नाही. आणि विरोधकांनी फक्त विरोध करण्याचं काम केलं, चांगलं काम करायचं नाही. चांगलं काम करायचं असेल तर त्याला बघायचं नाही आणि फक्त टीका करायची. यांच्याकडे उमेदवारांना नाही ही परिस्थिती आणि जिथे जिथे उमेदवारी दिली या लोकांनी तिथं माघार घेण्याचं काम केलं. म्हणजे लाजीरवाणी गोष्ट, म्हणजे एवढी यांना घाबरट म्हणजे भीती आपल्या या महायुतीची झालेली आहे आणि त्यामुळे या महायुतीचा
महायुतीचे एकूण किती नगरसेवक निवडून येतील असं वाटतं?
तुम्हाला मी सांगतो, 122 प्रभागात निवडणुका होणार आहेत आणि मला खात्री आहे या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर 122पैकी 118 ते 120 सीट महायुतीचे नगरसेवक आल्याशिवाय राहणार नाही आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर
महापौर कोणाचा असेल?
त्या त्या वेळेला आधीच आपल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, त्या त्या वेळेला ते दोन्ही वरिष्ठ नेते ठरवतील काय करायचं. पण तुम्हाला आम्ही नेहमी म्हणत असतो, मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून कधी सांगितलेलं आहे, आमचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब नेहमी तुमच्या माध्यमातून बोलत असतात की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल, अशी नेहमी तुमच्या माध्यमातून केली आणि नागरिकांनी आमच्या विश्वास ठेवला आहे.
एकंदरीतच शिवसेनेच्या आजच्या मास्टर स्ट्रोकनंतर कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये महायुतीचे 118 ते 120 नगरसेवक निवडून येईल असा दावा सध्या शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी केला. त्यामुळे येत्या 16 तारखेलाच हे चित्र एकंदरीत स्पष्ट होईल.
Jilha Varta, जनतेचा आवाज.